प्रथमोपचार पद्धती आणि पूर्वतयारी नर्सिंग प्रशिक्षण काळाची गरज- डॉ. नितीन गांधी. JSS Raigad व उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून नर्सिंग सेवा प्रशिक्षण जनजागृती कार्यक्रम संपन्न. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी Jan Shikshan Sansthan Raigad व उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यातील नर्सिंग सहाय्यक हे प्रशिक्षण घेणाऱ्या लाभार्थींसाठी दिनांक 12 जुलै 2024 हे एक दिवसीय नर्सिंग सेवा प्रशिक्षण जनजागृती कार्यशाळेचे उद्घाटन सहाण अलिबाग येथे संपन्न झाले. डॉक्टर मेधा किरीट सोमय्या संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा बेल्हेकर उपाध्यक्षा, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ उज्ज्वला चंदनशिव, बोर्ड मेंबर डॉक्टर राजाराम हुलवान, डॉक्टर राकेश सिंग व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत मागील 20 वर्षापासून संस्था व्यवसाय प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमात उत्तम कार्य करत आहे. सदर मार्गदर्शन कार्यक्रम राबवित असताना या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी Jan Shikshan Sansthan रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, संचालक डॉक्टर विजय कोकणे, सरस नर्सिंग होम वायशेतचे डॉक्टर राकेश सिंगजी, श्री कुमार ठाकूर, सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व Jan Shikshan Sansthan रायगडचे कर्मचारी सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण, अकाउंट मॅनेजर रश्मी पाटील, राजश्री नाईक सहाय्यक कार्यक्रम अधिकारी व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. सदर एक दिवसाच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये प्रथमोपचार पद्धती आणि पूर्वतयारी नर्सिंग प्रशिक्षण या विषयावरती सदर कार्यक्रमास उपस्थितांना डॉक्टर नितीन गांधी, डॉक्टर राकेश सिंग व डॉक्टर राजाराम मायाप्पा हुलवान, सरस नर्सिंग होम वायशेत यांचे मोलाचे मार्गदर्शन होणार आहे. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, अलिबाग.
करत आहोत. या प्रसंगी जनशिक्षण संस्थांचा staff, director Vijay Kokane, account manager Pratiksha Chavan आणि आमचे बाकी जन हे असे मजबूत झाल्यानंतर आपल्याला शक्यतो जबडा फ्रॅक्चर होत नाही. त्या जबड्याचा.